संगमनेरचे आमदार अमोल खताळ पाटील यांनी शिर्डीतील साई दिव्या गिफ्ट हाऊसला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी दुकानातील विविध प्रकारच्या फोटो फ्रेम्स, मूर्त्या आणि कलात्मक वस्तूंचे कौतुक केले. त्यांनी या वस्तूंमधील सर्जनशीलता आणि गुणवत्ता यांचे विशेष कौतुक करत साई दिव्या गिफ्ट हाऊसचे मालक व शिर्डीतील प्रसिद्ध युवा उद्योजक शुभम गोंदकर पाटील यांना प्रोत्साहन दिले. या भेटीनंतर स्थानिक व्यापारी आणि ग्राहकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. आमदारांच्या या भेटीमुळे स्थानिक व्यवसायांना प्रेरणा मिळाल्याचे युवा उद्योजक शुभम गोंदकर पाटील यांनी सांगितले.
तुम्ही ना त्यावेळेस आमदार झाले, आता राज्यमंत्री होणार.
संगमनेरचे जायंट किलर ठरलेले आमदार अमोल खताळ यांनी आज तुमच्या साई दिव्या या शोरूमला भेट दिली, तर काय वाटलं तुम्हाला त्याच्याविषयी?
नाही, ते आमदार झाले, पण त्याच्या आधी पण आमची मित्रता आहे, तेव्हापासून ते खूप वेळेस आलेले आहे. असं नाही, पण आम्हाला अभिमान असा वाटला की आमदार झालेला माणूस सुद्धा परत आमच्याकडे आला, त्याचा आम्हाला अभिमान वाटला.
आमदार होण्याआधी ज्या पद्धतीची त्यांची वागणूक होती, अजूनही तशीच वागणूक वाटली?
हो, सेम वागणूक वाटली आम्हाला.
म्हणजे कोणत्याही प्रकारचा गर्व झाल्यासारखं वाटलं?
नाही, गर्व तर अजिबात वाटला नाही त्यांच्यावरून. पूर्ण त्यांनी आम्हाला अर्धा एक तास पूर्ण व्यवस्थित शोरूम बघितलं. उलट आमदार झाल्यानंतर त्यांनी आज व्यवस्थित नीट बघितलं ते.
आणि त्यांनी तुमच्या शोरूमचा फेरफटका पण मारला, मूर्त्या बघितल्या, फोटो वगैरे बघितले, काय बोलले ते त्याच्याविषयी काय बोलले?
त्या मूर्त्या आमच्या खूप रेखीव मूर्त्या आहे आणि त्यांनी त्यांचं कौतुकच केलं मूर्त्यांचं. आणि ते पूर्ण सिल्वर प्लेटिंग असल्यामुळे ते युनिक स्टॅच्यूज आहे खूप आणि त्यांना ते खूप आवडलं.
आणि ज्यावेळेस ते आले होते आतमध्ये, त्यावेळेस कार्यकर्ते बोलले की आधी तुम्ही भेट दिली आणि आमदार झाले, आता पुन्हा तुम्ही भेट दिलेली आहे, आता राज्यमंत्री होताल, तर काय वाटतं, हे कार्यकर्त्यांचे आशीर्वाद आहे, साईबाबांचा आशीर्वाद आहे की तुमच्या दुकानात आल्यामुळे त्यांना काही लक मिळाले?
नाही नाही, पहिले साईबाबांचा आशीर्वाद आहे आणि त्यांचा तो एक सर्वसामान्य व्यक्ती आज आमदार लेवलला बसला, तो पराभूत करून बाळासाहेब थोरातांना, तर त्याच्यामुळे अपेक्षा कार्यकर्त्यांच्या वाढतच असतात बस.
पुढच्या त्यांच्या कार्याला काही शुभेच्छा तुम्हाला.
हा, ते राज्यमंत्री जरी झाले आणि कॅबिनेट मंत्री झाले तरी आमच्या शुभेच्छा त्यांच्याबरोबर सदैव असतील.
साई दिव्या गिफ्ट हाऊस हे शिर्डीतील असे एकमेव शोरूम आहे जिथे आपल्याला साईबाबांच्या तसेच इतर देवी देवतांच्या आकर्षक सिल्वर कोटेड मार्बलच्या मूर्त्या पाहावयास मिळतात. तसे या ठिकाणी आपल्याला इतरही आकर्षक गिफ्ट आर्टिकल्स पाहावयास मिळतात. साई दिव्या गिफ्ट हाऊसला भेट देण्यासाठी साई मंदिराच्या गेट नंबर 3 जवळील साई कॉम्प्लेक्स या ठिकाणी आपण जाऊ शकता.